श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी कृपेने पूर्ण हो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि या संदेशाला सुरुवात करते. देव म्हणतो, मला तुझी वेदना जाणवते आहे. अरे बाळा, तुझी प्रतीक्षा संपली आहे. तुम्हाला लवकरच आशीर्वाद देणार आहेत. शांतपणे बोला किंवा मग टाईप करा, प्रभू कृपया माझे मन शांत करा. मला हे जाणून घेण्यासाठी आराम करण्यास मदत करा. मी तुझ्या बरोबर आहे. सर्व काही कार्य करेल. वेदना संपतील, अश्रू थांबतील आणि दरवाजे उघडतील. परमेश्वरा, तू मला दिलेल्या आशीर्वादांसाठी मी कृतज्ञ आहे. माझ्यावर तुझी कृपा कायम राहू दे. देव म्हणतो, तुमच्या वाट्याला येणाऱ्या आशीर्वादांना कोणतेही रोखू शकत नाही. तुमच्या आशीर्वादासाठी सज्ज राहा. देव म्हणतो, तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. एक उपचार, यश, आरोग्य, विपुलता, समृद्धी, प्रेम, आनंद, शांती आणि महान आनंद. शिवभक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जो ऐकेल तो भाग्यवंत ठरेल. देवाकडे जे तुझ्यासाठी आहे ते फक्त तुझ्यासाठीच आहे. जे सोडले आहेत ते सोडले जाऊ शकत नाहीत. ते कर्ज घेतले जाऊ शकत नाहीत आणि ते डुप्लिकेट देखील केले जाऊ शकत नाहीत. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पुनरावृत्तीसाठी स्वच्छ व्हा. मी सध्या तुमच्या वतीने काम करत आहे. तुमच्यासाठी कोण नाही याची काळजी करू नका. आता ही काळजी कायमची सोडायची आहे. जर देव तुमच्यासाठी असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही. देव म्हणतो, मी तुला वाचवीन. तू कितीही मोठ्या संकटाने खाली पडणार नाहीस. यातून तुला मार्ग भेटत जाईल, कारण तू माझ्यावर भरोसा ठेवला आहेस. हे परमेश्वर म्हणतो, तू माझी लाडकी लेक आहेस. तू माझा लाडका मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुम्ही विचार करता त्यापेक्षा तुम्ही बलवान आहात. पुढील दोन मिनिटे तुझ्याकडे महत्त्वाचे असतील तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. देव म्हणतो, तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. एक उपचार, यश, आरोग्य, विपुलता, प्रेम, शांती, आनंद या सर्व गोष्टी तुम्ही समाधानी मानणार आहात.
देव म्हणतो, तुम्ही अनेक गोष्टी साध्य करू शकता, पण तुम्ही वचनबद्ध नसाल तर तुम्ही यशस्वी होणार नाहीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला तुमच्या सर्व योजना द्या. तुमच्या आयुष्यात मला जे चांगले दिसते ते मी तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी तयार करीन. शांतपणे बोला, प्रभू, माझे मन शांत करा. मी प्रार्थना करते की तू मला माझ्या मनातील चिंता आणि भीतीपासून मुक्त करशील. हे ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण कर. कृपया माझ्या आणि माझ्या कुटुंबाभोवती संरक्षणाची भिंत व्हा. रात्रीच्या प्रत्येक हल्ल्यापासून आम्हाला सुरक्षित ठेवा. जर मी आशा गमावली तर मी नेहमी लक्षात ठेवू शकतो की तुमच्या योजना माझ्या स्वप्नांपेक्षा चांगल्या आहेत. तुमच्या कुटुंबातील ती व्यक्ती हा व्हिडिओ पाहत आहे. प्रिय मुला, दोन हजार चोवीस हे तुमच्यासाठी पुनर्प्राप्ती आणि वाढीचे वर्ष असेल. मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि वित्त पुनर्संचयन करेल. तुमची आर्थिक परिस्थिती वाढेल आणि तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध सुधारतील. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. देव म्हणतात, घरी कुत्रा पाळल्याने स्वर्गाची प्राप्ती होते की नरकाची? भगवान श्रीहरी विष्णू यांनी सांगितले की घरी कुत्रा पाळणाऱ्यांना स्वर्ग मिळतो की नरक, घराची प्रगती होते की अधोगती. मित्रांनो, एकदा भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावर विराजमान होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांना विचारते, स्वामी, माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर सांगून माझे मन संतुष्ट करण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुमच्या मनाला संतुष्ट करण्याचे प्रयत्न करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, स्वामी, माझा प्रश्न हा आहे की घरामध्ये कुत्रा पाळल्याने स्वर्ग मिळतो की नरक, सुख मिळते की दुःख, गरिबी येते की श्रीमंती, प्रगती होते की अधोगती. माता लक्ष्मीचा हा प्रश्न ऐकल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तुमचा हा प्रश्न खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये संपूर्ण मानवजातीचा कल्याण आहे आणि म्हणूनच ती तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या प्रश्नाचे उत्तर शेवटपर्यंत नक्की ऐका. मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका छोट्याशा कथेमार्फत देणार आहे आणि म्हणूनच जेव्हापर्यंत मी ही कथा सांगणार आहे तेव्हापर्यंत तुम्ही हा कथा शेवटपर्यंत ऐका, मध्येच कथा सोडू नका, कारण अर्धे ज्ञान हे नेहमी धोकादायक असू शकते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, ठीक आहे प्रभू, मी तुम्हाला वचन देते की जेव्हापर्यंत तुम्ही कथा सांगत असाल तेव्हापर्यंत मी कथा पूर्ण आणि मन लावून ऐकेन. तेव्हा कथा सांगण्यास प्रारंभ करा. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. ती म्हातारी खूपच धार्मिक प्रवृत्तीची होती. दानधर्म करणे, पूजापाठ करणे या सर्व गोष्टी ती नित्यनेमाने करत असे. त्याचबरोबर त्या म्हाताऱ्या स्त्रीला कुत्र्यांबद्दल खूपच लगाव होता आणि म्हणूनच तिने तिच्या घरामध्ये एक कुत्रा पाळला होता. म्हातारी स्त्री रोज त्या कुत्र्याला आंघोळ घालायची, त्याला जेवण द्यायची, त्याचबरोबर कुत्र्याला सोबतच अंथरुणावर झोप झोपवायची. त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तो कुत्रा प्रत्येक ठिकाणी फिरत असे. त्याला कोणत्याही प्रकारचे बंधन त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरी नव्हते. कुत्र्याची जशी इच्छा असेल तशा प्रकारे तो त्या म्हातारीच्या घरामध्ये राहत होता. एके दिवशी अचानक म्हाताऱ्या स्त्रीची तब्येत खराब झाली आणि यामध्ये तिचा मृत्यू झाला. म्हाताऱ्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर म्हाताऱ्या स्त्रीला आणण्यासाठी यमराजांनी त्यांच्या यमदूतांना धर्तीवर पाठवले आणि सांगितले की अमुक अमुक ठिकाणी एका म्हातारीचा स्त्रीचा मृतदेह पडलेला आहे, तुम्ही तिला घेऊन या. यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत त्या वृद्ध स्त्रीला नेण्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यानंतर ती म्हातारी त्या यमदूतांबरोबर जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना एक खूपच खोल अशी नदी लागते. तिथे पोहोचल्यानंतर यमदूत त्या वृद्ध स्त्रीला म्हणतात, हे म्हातारे आई, तू माझ्या तुझ्या आयुष्यात कधी गायीचे दान केले आहेस का? कारण आपल्याला इथून पुढे जाण्यासाठी नदी पार करावी लागणार आहे आणि जर तू तुझ्या आयुष्यात कधी गाय दान केली असशील तरच या नदीला पार करणे शक्य आहे. यमदूतांचे हे बोलणे ऐकल्यानंतर म्हातारी स्त्री पूर्ण प-, भक्तिभावाने गोमातेचे ध्यान करते आणि काही कारणाने म्हातारीच्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये गोमातेचं दान केलं होतं. त्यानंतर अचानक तिथे एक गाय प्रकट होते. त्या गायीच्या शेपटीला पकडून ती म्हातारी स्त्री ती नदी पार करून पुढे जाते. थोडा अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना खूप सारे काळे कुत्रे भेटतात. जे काळे कुत्रे त्या म्हाताऱ्या स्त्रीचा रस्ता अडवतात. तेव्हा यमदूत म्हणतात, हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कुत्र्याला भाकरी खायला दिली आहेस का? जर तू तुझ्या आयुष्यात कुत्र्यांना भाकरी खायला दिली असशील तरच हे कुत्रे तुझा पुढचा मार्ग मोकळा करतील. वृद्ध महिला तिच्या मनामध्ये पवित्र अंतःकरणाने श्वासांना ध्यान करते. त्यानंतर तिच्या मार्गात असणारे सर्व कुत्रे तिथून निघून जातात व अशा प्रकारे त्या वृद्ध महिलेचा पुढचा रस्ता मोकळा होतो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे चालू लागते. थोडे अंतर चालल्यानंतर एक कावळा त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावर त्याच्या चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असतो. जे पाहून यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कुठल्याही साधूंची किंवा संतांची सेवा केली आहेस का? मित्रांनो, त्या वृद्ध महिलेने तिचं पूर्ण आयुष्य साधू संतांच्या सेवेमध्ये आणि त्यांचा आदर करण्यात घातलेले होते. त्यामुळे यमदूताचे हे बोलणे ऐकल्यानंतर ती वृद्ध महिला साधू संतांचं पवित्र मनाने ध्यान करू लागते. त्यानंतर तो कावळासुद्धा त्या वृद्ध महिलेला चोच मारणे बंद करतो आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या पायांमध्ये खूप सारे काटे टोचू लागतात. तेव्हा यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कोणाला चप्पल दान केली आहेस का? त्या म्हाताऱ्या स्त्रीचे तिच्या आयुष्यात अनेक वेळा चपलांचे दान केले होते. त्यामुळे त्या यमदूतांचे बोलणे ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री पवित्र अंतःकरणाने तिच्या मनामध्ये ध्यान करते. तेव्हा अचानक तिच्या पायांमध्ये चपला येतात व त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांबरोबर पुढच्या मार्गाला लागते. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर यमदूत त्या वृद्ध महिलेला घेऊन यमराजाजवळ पोहोचतात. यमराज त्या वृद्ध महिलेला चित्रगुप्त यांच्याजवळ घेऊन जातात. चित्रगुप्त यमराज यांना म्हणतात, ही कोण आहे आणि तुम्ही इथे कोणाला घेऊन आला आहात? तेव्हा यमराज चित्रगुप्त यांना म्हणतात, या वृद्ध स्त्रीने तिच्या पूर्ण आयुष्यात खूप दानधर्म केले आहेत, देवाचे भजन कीर्तन केले आहे, परंतु तिने तिच्या आयुष्यात एक सर्वात मोठी चूक केली आहे, ज्यामुळे तिने तिच्या आयुष्यात जे काही पुण्यकर्म केले होते त्या सर्वांचे फळ तिला मिळू शकले नाही आणि त्यामुळेच ही वृद्ध महिला स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. तेव्हा ती वृद्ध महिला यमराजांना म्हणते, माझ्या पूजा अर्चनेमध्ये आणि पुण्यामध्ये अशी कोणती कमी राहिली ज्यामुळे मी स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही? तेव्हा यमराज म्हणतात, हे म्हातारे आई, तुझ्याकडून एक चूक घडली आहे ज्यामुळे तुझ्या पूर्वजांची आत्मा आजसुद्धा भटकत राहिली आहे आणि म्हणूनच तुलासुद्धा तशाच प्रकारे भटकत राहावे लागणार आहे. तू तुझ्या घरामध्ये कुत्रा पाळला आहेस आणि त्यामुळे तुझ्या आयुष्यात तू जे काही दानधर्म केले आहेस, पुण्य केले आहेस, त्या सर्व गोष्टींचे फळ नष्ट झाले आहे. कारण की ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरामध्ये देवता कधीच भोजन ग्रहण करत नाहीत. जर कुत्रा घरामध्ये असेल तर घरामध्ये कोणाचा देहांत झाला असेल तर देवतांना अर्पण केलेली वस्तूसुद्धा देव स्वीकार करत नाहीत. कुत्र्याच्या स्पर्शाने ब्राह्मणाचे यत्न प अपवित्र होतात. धर्मशास्त्रानुसार कुत्रा पाळणाऱ्यांच्या घरी ब्राह्मणसुद्धा जात नाहीत. जर कुत्रा कुठला मनुष्याचा वास जरी घेत असेल तरी तो मनुष्य अपवित्र होत असतो. कुत्र्याची दृष्टी ज्या पण भोजनावर पडते तर ते भोजन खाण्यायोग्य राहत नाही आणि यामुळेच कुत्र्याला कधीही घराच्या आतमध्ये पाळले जात नाहीत. आता मी तुला एक छोटासा संवाद सांगतो.
कुत्र्यामुळेच धर्मराज युधिष्ठिर यांना सुद्धा स्वर्गाच्या बाहेर थांबवण्यात आले होते. जेव्हा युधिष्ठिर यांनी भगवान इंद्र यांना विचारले की माझ्यासोबत आलेल्या ह्या कुत्र्याला मी कोणासोबत स्वर्गात का घेऊन जाऊ शकत नाही, तेव्हा देवराज इंद्र म्हणाले होते, हे धर्मराज, कुत्रा पाळणाऱ्याला स्वर्गामध्ये स्थान नाही. अशा मनुष्याचा स्वर्गामध्ये प्रवेश वर्जित आहे. कारण ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरात ये करण्यात येणारे यज्ञ, पुण्यकर्म व या सर्व गोष्टींचे फळ क्रोधवश होते, राक्षस हरण करत असतो. त्याचबरोबर त्या घरातील सदस्य जे काही दान पुण्य हवन किंवा आणखी काही पुण्यकर्म करतात ते सर्व पुण्यकर्म घरामध्ये कुत्रा पाळल्यामुळे, कुत्र्याची दृष्टी पडल्यामुळे सर्व काही निष्फळ होते. म्हणूनच घरामध्ये कुत्रा पाळणे पूर्णपणे वर्जित आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, कुत्र्यांचे रक्षण व्हायलाच पाहिजे, त्यांना अन्न खायला द्यायला पाहिजे. घरातील एक भाकरीवर कुत्र्याचा अधिकार असतो. कुत्र्यांना कधीही मारू नये, त्यांची सेवा करायला पाहिजे, परंतु घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेर. घराच्या आतमध्ये फक्त अतिथी आणि गाय यांना ठेवायला पाहिजे, त्यांची सेवा करायला पाहिजे. कुत्रा, कावळा, मुंगी यासारख्या प्राण्यांना नेहमी घराच्या बाहेरच भोजन द्यायला पाहिजे आणि असं करणे अत्यंत फलदायी असते. पृथ्वी लोकांवर नेहमी पाहायला मिळतं की गोमातेला आणि म्हाताऱ्या आई वडिलांना लोक घरातून बाहेर काढतात आणि कुत्र्याला घराच्या आतमध्ये पाळतात. ज्या घरामध्ये असे होते अशा घराचा एक दिवस पतन निश्चितच होणार असतो. आणि म्हणूनच जर स्वर्गामध्ये जायचं असेल, सुख उपभोगायचं असेल, धनवान व्हायचं असेल, तर घरामध्ये सुख समृद्धी आणायची असेल तर गोमाता आणि म्हातारे आईवडील यांना घराच्या आतमध्ये ठेवायला पाहिजे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे व कुत्र्याला घराबाहेरच ठेवायला पाहिजे. कुत्र्याला घरातील अंथरुणावर झोपवल्यामुळे घराचा पतन निश्चित होत असतो. कुत्रा पाळणे ही चुकीची गोष्ट नाही, परंतु घराच्या आतमध्ये नसून घराच्या बाहेर कुत्रा पाळायला पाहिजे. कुत्र्यासाठी एक ठराविक स्थान निर्धारित असावे, त्याचबरोबर घराच्या बाहेरच त्यांना भोजन देण्यात यावे. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होत असतो आणि नकारात्मक शक्ती घराच्या आसपासही भटकत नाही. कुत्र्याला भोजन दिल्यामुळे यमदूतांचा भय सुद्धा राहत नाही. कुत्र्याला भूत, प्रेत आणि आत्मांचा वास येत असतो, तो त्यांना पाहू शकतो. त्यामुळेच ज्या घरातील लोक कुत्र्याला भोजन देतात, अन्न देतात, अशा घरापासून वाईट आत्मा लांबच राहतात. कुत्र्याला भाकरी दिल्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर कुंडलीमधील राहू, केतू, देश, दोष सुद्धा समाप्त होत असतात. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये लवकरच मुलं बाळं जन्माला येतात. त्याचबरोबर आकस्मिक दुर्घटना, अपघात या गोष्टीची भीतीसुद्धा संपून जाते, कारण कुत्र्याला आधीच एखाद्या दुर्घटनेचा आभास होत असतो. आणि म्हणूनच जर कुत्रा पाळायचा असेल तर घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेर पाळायला पाहिजे आणि कुत्र्यासाठी एक स्थान निर्धारित करायला पाहिजे. कुत्र्याला घराबाहेर पाळल्यामुळे आणि त्याला रोजच्या रोज अन्न दिल्यामुळे घराची प्रगती होत असते. यमराजाचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री आश्चर्यचकित होते. त्यानंतर ती यमराजांना म्हणते, हे यमराज, तुम्ही मला फक्त सात दिवसाचा अवधी द्या. सात दिवस पुन्हा मला मृत्यू लोकात पाठवा. या सात दिवसामध्ये मी माझ्या घरात असणाऱ्या कुत्र्याला त्याच्या योग्य स्थानावर ठेवेल व त्यानंतर मी पुन्हा पूजा पाठ करून दानधर्म करेल व भगवंतांचे स्मरण करेल. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्या वृद्ध स्त्रीचे बोलणे ऐकल्यानंतर यमराज त्या वृद्ध स्त्रीला पुन्हा पृथ्वी लोकांवर पाठवतात. जेव्हा ती स्त्री पुन्हा धरती लोकांवर परत येते आणि गावातील लोक जेव्हा त्या वृद्ध स्त्रीला पाहतात तेव्हा तिला पाहून सर्वजण खूपच घाबरतात. तिला पाहून सर्व लोक चारही बाजूला धावू लागतात आणि म्हणतात की म्हातारी एक भूत बनली आहे. ती वृद्ध स्त्री तिच्या मुलाकडे आणि सुनबाई जवळ जाते तेव्हा ते सुद्धा भीतीने दरवाजे खिडक्या बंद करतात. त्यानंतर ती वृद्ध महिला तिच्या मुलाला आणि सुनबाईला सांगते की यमराजांनी फक्त सात दिवसांचा मला अवधी दिला आहे, कारण माझ्या पूजेमध्ये काही कमी राहिली आहे जी पूर्ण करण्यासाठी मी येथे आले आहे. तुम्ही मला घाबरू नका. आतापर्यंत मी घरामध्ये कुत्रा पाळत होते आणि मला ही गोष्ट माहीत नव्हती की घराच्या आतमध्ये कुत्रा पाळण्याने स्वर्गामध्ये स्थान मिळत नाही आणि आपण जे पूजा पाठ करतो, दानधर्म करतो, त्या सर्व गोष्टींचे फळ निष्फळ होत असते. आणि म्हणूनच मी आपल्या घरातील असलेला कुत्रा बाहेर काढण्यासाठी आले आहे. आता मी हा कुत्रा घराबाहेर एका योग्य ठिकाणी ठेवणार आहे आणि तिथेच त्याला खायला अन्नसुद्धा देणार आहे. त्यानंतर मी दानधर्म, देवाची पूजा अर्चना सुद्धा करणार आहे. असे केल्यामुळे मला पुण्यफळ प्राप्त होईल व त्यामुळेच मला स्वर्ग लोकांची प्राप्ती होईल. त्या वृद्ध महिलेचे हे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा आणि सुनबाई तिला घरामध्ये घेतात व त्याचबरोबर त्यांच्या वृद्ध आईसाठी पूजेची सर्व सामग्री ते आणून देतात. घरामध्ये आल्यानंतर ती वृद्ध महिला कुत्र्याला बाहेर एका योग्य ठिकाणी ठेवते आणि तिथेच त्याला भोजन देते. त्यानंतर ती वृद्ध महिला देवाचे स्मरण, भजन, नामस्मरण, कीर्तन करू लागते, दानधर्म करू लागते.
गोमातेला भोजन देते, कुत्र्याला भाकरी खायला देते. अशा प्रकारे जेव्हा गावातील लोकांना समजते की सात दिवसानंतर ही म्हातारी स्त्री स्वर्गामध्ये जाणार आहे, तेव्हा त्या म्हाताऱ्या स्त्रीचे दर्शन करण्यासाठी तिथं लोकांची गर्दी लागू लागते. सात दिवसानंतर यमराज म्हाताऱ्या स्त्रीच्या पूजेवर प्रसन्न होऊन तिला स्वर्गामध्ये आणण्यासाठी एक दिव्य विमान पृथ्वीवर लोकांवर पाठवतात. त्या दिव्य विमानाला पाहून गावातील सर्व लोक आश्चर्यचकित होतात. यमराज यांनी पाठवलेला दिव्य विमान पाहून गावातील लोक विचार करतात की यमराजांनी या म्हाताऱ्या स्त्रीला स्वर्गाची प्राप्ती करण्यासाठी काय काय करायला हवे ते सर्व आपण सुद्धा करू व एके दिवशी आपण सुद्धा अशाच दिव्य विमानात बसून स्वर्गामध्ये जाऊ. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानात बसते आणि गावातील सर्व लोक तिला पाहत असतात, तेव्हा जाताना ती स्त्री सर्व लोकांना म्हणते, तुम्ही सुद्धा तुमच्या आई वडिलांची खूप सेवा करा. घरामध्ये कधीही कुत्रा पाळू नका. कुत्र्याला नेहमी घराबाहेरच पाळा, त्याला तिथेच भोजन द्या. गोमातेची नेहमी सेवा करा, साधू संतांची सेवा करा, देवाचे नामस्मरण करा, पूजा अर्चना करा, दान धर्म करा, नेहमी पुण्य कर्म करा आणि या सर्वांवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, तुमचे कर्म हे नेहमी चांगले असायला हवेत. इतरांना त्रास देणे किंवा कोणाची फसवणूक करणे यासारखे वाईट कर्म चुकूनही करू नका. जर तुम्ही या सर्व गोष्टींचे पालन केले तर एके दिवशी तुम्हाला सुद्धा अशा दिव्य विमानात बसून स्वर्गामध्ये जाण्याची संधी नक्कीच मिळेल. त्यानंतर म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानात बसून स्वर्ग लोकांमध्ये जाते. मित्रांनो, तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.